सध्याची एक अ, मोठी अपडेट येत आहे. आतापर्यंत आपण अ, जे सोसायटीचा उमेदवार होते हरिदास केवार यांच्या प- यांच्या उमेदवारीपासून अ, म- आमदार नारायणआबा पाटील यांच्या विजयाची घोडदौड सुरू झाली होती. त्यानंतर जेऊर गटा जेऊर गटामध्ये सुद्धा त्यांचे तीन उमेदवार आले. त्यानंतर त्या ठिकाणी सालशे गटातल्या अ, मतमोजणी झाली. त्या ठिकाणी सुद्धा जे संजीवनी पॅनेलचे तीन उमेदवार होते त्या ठिकाणी ते सुद्धा निवडून आले. त्यानंतर पोमलवाडी गटाच्या मतमोजणीला सुरुवात झाली. पोमलवाडी गटामध्ये सुद्धा अ, आदिनाथ संजीवनी पॅनलचे तीन उमेदवार निवडून आले. त्यानंतर सर्व तालुक्याचं किंवा सर्व मतदारांचं लक्ष असलेलं केम ह्या गटावर, कारण की त्या ठिकाणी माजी आमदार संजय मामा शिंदे यांची स्वतःची उमेदवारी होती, त्यामुळे त्या ठिकाणी कुठेतरी चुरशीचं मतदान आणि त्या ठिकाणी कुठेतरी उलटफेर होईल. तर तो केम हा गट पहिल्यापासून अ, पाटील गट आणि मोहिते मोहिते पाटलांचा हे बालेकिल्ला समजला जातो. त्या ठिकाणी कुठेतरी अ, माजी आमदार श- अ, संजय मामा शिंदे यांनी त्या ठिकाणी अ, खिंडार पाडणार का त्या गटाला, अशा प्रकारे कुठेतरी आता एक त्या अ, पाहिलं जात होतं. परंतु आता त्या ठिकाणी सुद्धा माजी आमदार संजय मामा शिंदे यांना पराभवाला सामोरं जावं लागल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. त्या ठिकाणी जे काही उमेदवार होते त्या उमेदवारांची आता या ठिकाणी आपण मतमोजणी मतं पडलेली जर आपण पाहिली तर त्या ठिकाणी तळेकर बापूराव ज्ञानदेव यांना एक हजार एक मत, अ, देशमुख दत्तात्रय हरिश्चंद्र यांना आठ हजार सहाशे पंचवीस, देशमुख सोमनाथ चांगदेव यांना सात हजार नऊशे पासष्ट, नवले विजय जिजाबा अ, यांना आठ हजार एकशे सहा मते, पाटील महेंद्र दिनकर यांना आठ हजार तीनशे सदोतीस मते, रोकडे सोमनाथ नवनाथ यांना सहा हजार सातशे चौऱ्याहत्तर मते, अ, शिंदे संजय विठ्ठलराव यांना सात हजार साठ मते, तर साळुंके सुधीर हरिश्च हरिदास यांना आठशे चोवीस मते, अशा प्रकारे हे मते पडलेले आहेत. तर यामध्ये जे अ, विजयी उमेदवार आहेत हे देशमुख दत्तात्रय हरिश्चंद्र राहणार वांगी, पाटील महेंद्र दिनकर राहणार बिटरगाव आणि न अ, नवले विजय जिजाबा राहणार कंदर असे हे तीन उमेदवार या ठिकाणी विजयी झाले आहेत. त्यामुळे आताची सर्वातची जी मोठी ब्रेकिंग बातमी आहे ते माजी आमदार संजय मामा शिंदे हे जे अ, केम गटातून उभा होते त्या ठिकाणी सुद्धा त्यांना पराभवाला सामोरे जावं लागलेलं आहे. आणि सलग चौथ्या गटामध्ये चौथ्या गटामध्ये अ, जे काय अ, आमदार नारायणआबा पाटील यांचे जो गट आहे आदिनाथ संजीवनी पॅनल यांनी बाजी मारलेली आहे. तर आता अ, रायगाव गट हा आता शिल्लक राहिलेला आहे. यामध्ये नेमकं आता कशा प्रकारे या ठिकाणी सुद्धा जे काय नारायणआबा पाटील यांच्या विजयाची घोडदौड तिथं सुद्धा सुरू राहते का, त्या ठिकाणी नेमकं काय वेगळा करिश्मा घडतोय का, नेमकं तिथं काय वेगळे पण घडतंय हे सुद्धा पाहणे आता गरजेचं असणार आहे. धन्यवाद.